Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Sony Marathi वाहिनीवर प्रदर्शित होणारा महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम प्रेक्षकांना खळखळून हसताना दिसतो. कलाकारांचा सहज अभिनय व अफलातून विनोद यामुळे प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन होताना दिसते. कलाकारांबरोबरच या शोचे सूत्रसंचालन करत असलेली अभिनेत्री प्राजक्ता माळी तिच्या कमेंट्सने लक्ष वेधून घेताना दिसते. तर अभिनेत्री सई ताम्हणकर व अभिनेता प्रसाद ओक हे या कार्यक्रमाच्या परीक्षकपदी असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्राची हास्यजत्रा पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. कॉमेडीची हॅट्रिक असं या नव्या पर्वाचे नाव असून या पर्वात काही नवनवीन गोष्टी पाहायला मिळणार आहे. नवे कलाकार, नवे स्क्रिप्ट. त्यातच आता येत्या भागात महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमात अभिनेत्री अमृता देशमुखची एंट्री होणार आहे. विशेष पाहुणी कलाकार दिसणार आहे. अमृता देशमुख आता महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये एंट्री घेणार आहे. अमृता देशमुख आता या सर्व कलाकारांबरोबर महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. अमृता देशमुख, रसिका वेंगुर्लेकर व ओमकार राऊत या तिघांविषयी बोलायचं तर हे तिघे याआधी एका मालिकेत दिसले होते. 8 वर्षाआधी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. कॉलेजमधील तरुणाईवर आधारित ही मालिका होती. त्यांच्यातील मैत्री प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्याचं पाहायला मिळालं होतं. आता 2016 नंतर हे तीन कलाकार पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहे. आता महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमात अमृताला पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. अमृता या शो मध्ये पाहुणी म्हणून झळकणार आहे. या प्रहसनामध्ये समीर चौघुले, प्रसाद खांडेकर, रसिका वेंगुर्लेकर, मंदार मांडवकर आणि अमृता देशमुख असे कलाकार एकत्र दिसणार आहे. आता या प्रहसनात किती धमाल करतील हे कलाकार आणि अमृता देशमुख पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्यजत्राच्या प्रहसनात पाहायला मिळेल. त्यामुळे तिचे चाहते फार उत्सुक आहे. येत्या आठवड्यात महाराष्ट्राची हास्य जत्राच्या भागात अमृता दिसणार आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडीची हॅट्रिक, सोमवार ते बुधवार रात्र 9:30 वाजता सोनी मराठी वाहिनीवर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.